Ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते कुदळ मारून आणि कोनशिला अनावरण करून खेड उपविभागीय कार्यालयाचं भूमिपूजन आज करण्यात आलं. याप्रसंगी आमदार योगेश कदम, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, प्रांताधिकारी शिवाजी जगताप, प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, अण्णा कदम, शशिकांत चव्हाण आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. पालकमंत्री सामंत म्हणाले, प्रांत कार्यालयासाठी 5 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. हे कार्यालय सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. सर्वसामान्य जनतेला स्वतःच्या घरात गेल्यासारखे या कार्यालयात वातावरण हवं, असं देखील पालकमंत्री उदय सामंत म्हणाले.
प्रांत ऑफिस तुमच्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. या प्रांत ऑफिसमध्ये जसे प्रांताधिकारी म्हणून बसतात, तसा दुसरा त्यांचा होता विभागीय दंडाधिकारी असा आहे. त्यावेळी गावागावामध्ये जमिनीचे वाद निर्माण होतात, घराघरामध्ये वाद निर्माण होतात. ते वाद संपवण्यासाठी एक जी यंत्रणा असते ती प्रांत ऑफिस असतं आणि त्या प्रांत ऑफिसमध्ये गेल्या महिला भगिनींना मी स्वतःच्या घरात आल्यासारखं वातावरण असलं पाहिजे म्हणून 5 कोटी रुपये खर्च करून आज प्रांत ऑफिसचं देखील आम्ही भूमिपूजन केलेलं आहे.
खेड येथील वैश्य भवनात उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये कार्यरत समुदाय संसाधन व्यक्तींना स्मार्ट मोबाईलचं वितरण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी आमदार योगेश कदम, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपविभागीय अधिकारी खेडचे शिवाजी जगताप, दापोलीचे प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, शशिकांत चव्हाण, अण्णा कदम आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. पालकमंत्री उदय सामंत म्हणाले की 2400 सीआरपींना मोबाईल बक्षीस म्हणून दिला जात आहे. ग्रामसंघाच्या कार्यालयामध्ये महिलांना स्वतःची जागा मिळत आहे. मतदारसंघामध्ये विक्री व प्रशिक्षण केंद्र होत आहेत. कोतवाल, होमगार्ड यांना मानधन वाढवून दिलं जात आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनाही न्याय देणारं शासन आहे. शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. महिलांना सुरक्षा देणे ही आमची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, पिंक रिक्षा, लेक लाडकी योजना, युवा प्रशिक्षण योजना, वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, समाजातील प्रत्येक घटकाला केंद्रबिंदू मानून निर्णय घेणारे आमचं शासन आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, उलट भविष्यात त्यामधील निधीत वाढ होईल, असं देखील यावेळेला पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं.
सीआरपीसाठी आणि उमेदच्या सगळ्या महिला भगिनींसाठी अतिशय प्रगतशील काम करणारा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे, हे अधिकाऱ्याने शिक्कामोर्तब केलेलं आहे. आणि चौथ्या मागणीच्या बाबतीमध्ये मी काय विचारलं की नक्की मागणी काय, तेव्हा माझ्या रत्नागिरी तालुक्यातल्या एका महिला भगिनीनं धाडस केलं आणि ती माईक घेऊन उभी राहिली. ती मागणी करत असताना तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते.
तिने सांगितलं की आज प्रातिनिधिक महिला आम्ही इथं आलेलो आहोत, परंतु सीआरपी म्हणून आमच्या मोबाईलमध्ये जे ऍप आहे त्याच्यावर आम्हाला सगळं लोड करावं लागतं आणि शासनाकडे पाठवायला लागतं. पण पालकमंत्री म्हणून मला आपल्याला एक विनंती करायची आहे की या 350 महिला भगिनींपैकी किमान 60% महिलांकडे स्वतःचा मोबाईल नाही आहे. ते भावाचा मोबाईल घेतात, पतीचा मोबाईल घेतात, मुलांचा मोबाईल घेतात, मुलीचा मोबाईल घेतात. एवढंच नाही, जी मुलगी सासरी गेलेली आहे परंतु ती त्याच जवळच्या गावामध्ये राहते, त्या मुलीचा मोबाईल घेऊन देखील त्या ऍपवरनं शासनाला ही माहिती पुरवतात. एवढी परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. योगेश दादा, त्या क्षणी मी निर्णय घेतला की माझ्या 2400 महिला भगिनींच्या हातामध्ये स्वतःचा मोबाईल असला पाहिजे आणि तो मोबाईल कदाचित लोकसभेच्या आचारसंहितेमुळे तुमच्या हातात पडायला उशीर झाला, पण आज जिल्ह्यातल्या 2400 महिला भगिनींना मोफत मोबाईल स्वतःचा मिळणार आहे. त्याच्यावर आता कोणी हट्ट सांगू शकत नाही.